नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 5 फेब्रुवारीपासून लागू. 4 फेब्रुवारी मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर राज्य सरकारने मराठी भाषा धोरणातील शिफारशींची अंमलबजावणी सुरू केली आहे. आता सर्व सरकारी कार्यालये, निमशासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्थांसह शासन महामंडळे, शासन अनुदानित कार्यालयांमध्ये मराठीत बोलणे सक्तीचे करण्यात आले आहे. कार्यालयांमध्ये येणाऱ्या अभ्यागतांशी व अभ्यागतांनी देखील मराठीत संवाद साधणे अनिवार्य करण्यात आले आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मराठीत संवाद न साधल्यास आणि त्यासंदर्भात तक्रार आल्यास त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. या लाभार्थ्यांचे 15 फेब्रुवारीपूर्वी आधार प्राधिकरण eKYC करणे बंधनकारक आहे. अन्यथा eKYC न केलेल्या शिधापत्रिकाधारकांना 15 फेब्रुवारीनंतर धान्य दिले जाणार नाही, असे जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनवणे यांनी स्पष्ट केले आहे. लाभार्थ्यांचे eKYC करण्याकरता गावोगावी कॅम्प आयोजित केले आहेत. याकरिता शिधापत्रिकेतील अर्थात कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांनी नजीकच्या रास्तभाव धान्य दुकानांमध्ये प्रत्यक्ष आधार कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्राधिकरण eKYC करावयाचे आहे. ही प्रक्रिया 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत करायची आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आयुर्वेद सर्व प्रकारच्या व्याधींवर परिणामकारक उपचार पद्धती आहे. आयुर्वेदाला जगभर सर्वमान्यता मिळू लागली आहे. प्रभावी आयुर्वेदासाठी संशोधनाची व्याप्ती वाढवण्यासह इनोव्हेशन व स्टार्टअप सुरू करण्यासाठी आयुष मंत्रालयामार्फत चालना दिली जाईल. सर्व गुणकारी आयुष औषधी सहज उपलब्ध होण्यासाठी देशभरात आयुष औषधी केंद्रांचे जाळे उभारण्यात येणार आहे, असे केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडक्या बहिणी आणि सर्वसामान्य जनता केंद्रित ठेवून राज्याचा आगामी आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर केला जाईल, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती येथे दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील विकास काम करणाऱ्या कंत्राटदारांनी पुन्हा एकदा काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. राज्य सरकारच्या केलेल्या विकास कामाची जवळपास 89,000 कोटी रुपयांची थकबाकी राहिली असल्याचे कंत्राटदार संघटनांनी म्हटले आहे. त्यामुळे 5 फेब्रुवारीपासून आम्ही काम बंद आंदोलन करत असल्याचा इशारा या संघटनांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासनाचा कृषी विभाग आता हायटेक होण्याच्या मार्गावर आहे. बारामती तालुक्यात कृषी योजनांना अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी गावनिहाय व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात येणार आहे. कृषी सहाय्यक यांच्यामार्फत योजनाबाबत सर्व माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करण्याच्या सूचना कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी दिल्या आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कर्नाटक राज्य परिवहन सेवेची लांब पल्ल्याची प्रतिष्ठित सेवा अतिशय लोकप्रिय असून आदरातिथ्य व्यवस्थापनाचा उत्कृष्ट नमुना असलेल्या या सेवेला प्रवाशांची चांगली पसंती आहे. अशाच प्रकारचा प्रयोग महाराष्ट्रात देखील करणे शक्य आहे, असे प्रशंसोद्गार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काढले आहे. कर्नाटक दौऱ्यावर असताना बंगळुरू येथील कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या मुख्यालयाच्या भेटीदरम्यान ते बोलत होते.